दगाबाज सरकारचा पंचनामा हा एक कार्यक्रम घ्या आता. त्या कुटुंबाच्या जवळकीच्या नात्याने तुमच्यासोबत बोलायला आलेलो आहे. संकट येतात, संकट जातात, पण संकटाचा सामना आपण कसा करतो आणि या संकटामध्ये आपल्याला मदत कोण करतं हे फार महत्वाचं असतं. आता नागेशजी तुम्ही सांगितलं की वरून आदेश आणि तुम्ही दादा सांगितलं की एका फोनवरती काय झालं. याचाच अर्थ असा की जो वरती बसलेला असतो त्याच्या जर का हृदयामध्ये जरा जरी माणुसकी असेल तर जास्त काय करण्याची गरज लागत नाही, एका फोनवरती सगळं काम आणि सगळी सूत्र हालू शकतात. काल परवापासून मी फिरतोय आणि तुमच्या सगळ्यांची व्यथा ऐकतोय. काय बोलायचं हेच समजत नाही, कारण रोज नवीन नवीन काहीतरी कळतंय. आता तुम्ही जे सांगितलं की सोयाबीनसाठी कुटुंबातील सगळ्या महिला असतील तर महिला घेऊन यायचं, लाईनीत उभं राहायचं, अंगठे उमटवायचे आणि मग त्याच्यानंतर जर का त्यांच्या मनात असेल तर मदत मिळणार किंवा काय असेल ते मिळणार. ही कोणती पद्धत आहे? जर मी केवळ एका अंगठ्यावरती जवळपास तीस बत्तीस लाख शेतकऱ्यांना दोन लाखापर्यंत पीक कर्ज मुक्त करू शकत होतो, कुठे तुम्हाला रांग लावावी लागली होती का? हा, गर्दी असेल तर असेल, पण त्याच्यानंतर कधी तुम्हाला आज नाही उद्या या, उद्या या, उद्या नाही परवा या, हे नाही आणणार, ते आणलं, ते आणलं, हे नाही आणलं, असं कधी त्रास झाला का? जात झाला का? बरं, मुळामध्ये आपण केलेली जी कर्जमुक्ती होती ती तुमच्यापर्यंत पोहोचली होती की नव्हती? त्याच्यानंतर संकट येत होती, अतिवृष्टी तेव्हाही झाली, अगदी दोन वेळा चक्रीवादळ आली आणि त्याही पेक्षा सगळ्यात मोठं संकट जे जसं ही अतिवृष्टी, अनेक आता मला मगाशा आता तुम्ही सगळे ज्येष्ठच आहात आणि सगळेजण सांगतात की त्यांच्या आयुष्यात असं कधी संकट पाहिलं नव्हतं.
कोरोना.
ही मराठवाड्याची कथा आहे, पण आपल्या काळामध्ये जागतिक संकट आलं होतं कोरोनाचं.
कोरोना.
त्या कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा आपण हीच यंत्रणा होती ती राबवली होती आणि मग लसीकरण असेल, टेस्टिंग केंद्र असेल, आरोग्य सुविधा असेल, औषधोपचार असेल, हे गावागावात खेड्यापाड्यात पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला होता. पोहोचले होते की नव्हते?
अगदी स्वतः मी त्यावेळेला नंदुरबारच्या तिकडे अगदी टोकाचं जे गाव आहे आदिवासी पाडा, मला वाटतं बाबा तुम्ही होता, तिथे सुद्धा लसीकरण केंद्र नीट सुरू आहे की नाही बघायला गेलो होतो. अनेक ठिकाणी दुर्गम भागामध्ये ड्रोननी औषधं पोचवली होती. म्हणजे करू शकतो म्हटलं तर. जी कर्जमुक्ती मी करून दाखवली होती, कोणती समिती नेमली होती, कोणाचा अहवाल घेतला होता मी, कोण आलो होतो तुमची विचारपूस करायला की काय शेत आहे, काय तुमचा पुरावा द्या, हा किती पीक काढलं पुरावा द्या, तुमचं शेत आहे शेतच आहे, हे असे फालतू प्रश्न मी काय विचारत नव्हतो बसलो.
कोणाचाच नाही. नाही. हां.
तुमच्या आशीर्वादाने अनपेक्षितपणाने मुख्यमंत्री पदावरती बसण्याची संधी मिळाली आणि मी उपकार नाही केले, मी माझं कर्तव्य केलं, कर्तव्य केलं. आणि आता तेव्हा जी माहिती गोळा केली होती, म्हणजे सरकारच्या किंवा सगळ्यांच्या भाषेत डेटा, त्या शेतकऱ्यांची नावं तिथे आहेत. नवीन काय आले असेल तिथे ऍड करा, पण बत्तीस लाख शेतकऱ्यांना जेव्हा आपण मदत करू शकलो होतो, कर्जमुक्त करू शकलो होतो, ती यंत्रणा सरकारचीच होती, सरकारकडेच आहे, ते खातं सरकारचंच होतं, सरकारकडेच आहे. पैशाचं वाटप सुद्धा बँकांच्या खात्यामध्ये, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बँकेमध्ये गेला होता आणि कर्जमुक्त झाले होते. तेव्हा मी काय आपली माणसं नव्हती पाठवली पैसे घेऊन तुमच्या घराघरात, हे घ्या पैसे, हे घ्या पैसे, हे घ्या पैसे, सगळी माहिती तिकडे जमा आहे.
नाही.
त्यांनी जी काय कर्ज माफी केली होती, मी कर्ज मुक्ती म्हणतो, ते कर्ज माफी म्हणतात, कारण माफी आणि मुक्तीमध्ये फरक आहे. माफी ही गुन्हेगाराला देतात, माझा शेतकरी काय गुन्हेगार नाहीये, शेतकरी गुन्हेगार नाहीये, तो स्वतःच्या कष्टाचं खातो आणि नुसतं नाही खात तर जगाला खाऊ घालतो. आता येताना सुद्धा एका शेतामध्ये आम्ही थांबलो होतो आणि पिठलं भाकरी खाऊन आलो मी, चांगलं वाटलं जरा. पण ही सगळी माहिती त्यांच्याकडे दिलेली आहे. मग माझी माहिती किंवा मी माझी मागणी अशी आहे की सगळी तिकडे माहिती असल्यानंतर जी योजना आपण महात्मा ज्योतिबा फुलेंच्या नावाने सुरू केली आणि ती पूर्ण केली, कालबद्ध पद्धतीमध्ये केली होती, तिचाच टप्पा दोन सुरू करून देऊन टाका ना कर्जमुक्ती. कशाला पाहिजे समिती? त्या परदेशी तेव्हा परदेशी समिती तेव्हा आली होती का स्वदेशी समिती आली होती?
नाही.
कोणती समिती नाही, कोणाची मागणी नाही, काही नाही. पण परत सांगतो, मी एक माणुसकी म्हणून ते केलं, माझे माझं कर्तव्य म्हणून केलं. आतासारखा जो काय त्रास सुरू झालेला आहे की प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अडवलं जातंय, अनेक ठिकाणी, म्हणजे त्यांनी ती जी पॅकेज जे जाहीर केलं ते कुठे पॅकेजचं मी मुद्दामून वाचतो आणि त्याच्यानंतर आम्हालाच ती यादी मला द्या. एक तर हे पॅकेज तुटपून जाईल, म्हणायला जगातलं किंवा इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज एकतीस हजार किती आठशे, बरोबर आहे. आता ते गुंठ्याप्रमाणे किती त्यांनी दिलेले ते पुढे हा, आता हे मी वाचतोय, हे माझं नाहीये, हे बातमी आलेली आणि ती आकड्याची फक्त फोड केलेली आहे. आता तुम्ही शेतकरी झालात, मला शेतीतलं काय कळत नाही. नाही आहे ते आहे, मला नाही कळत तर नाही कळत, मी कशाला म्हणू उगाच. आता देवेंद्र फडणवीस यांनी ही बातमीच आहे, अत्यंत आकर्षकपणाने ही घोषणा केली, एकतीस हजार आठशे. आम्हाला पण वाटलं अरे वा, काय राजा उदार झाला. आणि नंतर हातात काय दिलं, कोण म्हणाले टरबूज. राजा उदार झाला आणि हातात टरबूज दिलं, असे नवीन म्हण आले म्हणतात, मला नाही माहित, गावातली म्हण आहे. आता त्याच्याप्रमाणे कोरड बा त्याच्यात बावीसशे कोटी रुपयांचा निधी हा आधीचा निधी आहे. त्याच्यानंतर प्रति हेक्टरी कोरडवाहू शेतीला अठरा हजार पाचशे, बागायती शेतीला सत्तावीस हजार, बहुवार्षिक शेतीला बत्तीस हजार पाचशे, ह्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे गुंठ्याची मी नंतर सांगतो, पण ज्यांना मिळाले ती मिळालेल्याची इथे नाही, मिळाले ते दे ना. ह्या बघा आता इकडे अठरा हजार पाचशे, सत्तावीस हजार, बत्तीस हजार पाचशे. आता ही पहिलीच आपली जी बैठक झाली परवा, तिथे मला ही कोणी यादी आणून दिली, ही नावानिशी यादी आहे. त्यांना किती मिळाले? तेहतीसशे रुपये, पंधराशे रुपये, चार हजार आठशे, हजार रुपये, पाच हजार रुपये, पाच हजार सहाशे, एकालाच फक्त चौदा हजार आहेत, सतरा हजार, मग परत अठ्ठावीसशे. हे पण थट्टा एवढ्यासाठी चालले की आपण जाब नाही विचारत त्यांना. आता सुद्धा त्यांचं कसं चाललंय की मी तुमच्यामध्ये फिरतोय, खरं म्हणजे हे माझं काम नाहीये, हे मुख्यमंत्र्याचं काम आहे, मंत्र्याचं काम आहे. आज तुमचा पालकमंत्री कोण कोणी असेल, कुठे गेला पालकमंत्री? काय येऊन नाही बसत असा? बोल ना, सगळ्यांची घेऊन बस, जिल्हा प्रमुखाला घेऊन बस, तहसीलदाराला घेऊन बस, तलाठ्याला बस, बीडीओ पीडीओ काय असेल सगळ्यांना घेऊन बस. आणि काय आहे ना, आम्ही जर का सरकारने पैसे जाहीर केलेले सोडत असतील, रोज सात हजार कोटी आठ हजार कोटी सोडत असतील, तर त्याला कान धरून विचारा ना की तुझ्या जिल्ह्याला एवढे पैसे आम्ही सोडले, एवढे तुझ्या पहिल्या सर्कलमध्ये किती शेतकरी आपत्तीग्रस्त आहेत, काय पंचनामे केले, पंचनामे नसतील केले तर का पंचनामे केले नाहीत, मग त्यांना किती पैसे मिळाले, किती पैसे आम्ही जाहीर केले, हे जाहीर केलेले पैसे तुझ्या सर्कलमध्ये त्या शेतकऱ्यांना मिळाले का नाहीत, विचारा ना, जाब विचारला पाहिजे. पण जर जमिनीचे पंचनामे होणार नसतील तर मग आपल्याला ह्या दगाबाज सरकारचा पंचनामा करावा लागेल. जोपर्यंत तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळत नाहीत, नुकसान भरपाई मिळत नाही, पन्नास हजार रुपये हेक्टरी मिळत नाही, तोपर्यंत एक सुद्धा गावातलं मत महायुतीला मिळणार नाही. हे तुम्ही निश्चय जर का केला तर सगळे पालकमंत्री आणि सगळे मुख्यमंत्री तुमच्यासमोर गुडघे टेकत आल्याशिवाय राहणार नाही. कारण आज हा सगळं हे माझं घर आहे, महाराष्ट्र माझं घर आहे. मी इथे मराठवाड्यानंतर येत्या थोड्या दिवसानंतर विदर्भात जाईन, उत्तर महाराष्ट्रात जाईन, कोकणात जाईन, पश्चिम महाराष्ट्रात जाईन, सगळीकडे जाणार आहे. कोणताही अधिकार नसताना मी फिरतोय. पण मुख्यमंत्री कुठे फिरून आले?
बिहार कैसन बा, ठीक ना बा? अरे माझा बा इकडे बसलाय शेतकरी, हा बाप आहे. पण या शेतकऱ्याचा आक्रोश, शेतकरी मेला तरी चालेल, कुठे जाईल? कारण आता मी बघितलं नाही, येता जाताना बघतोय शेतकरी कामाला पण लागला. काय करणार काय तुम्ही? हे काल सुद्धा एका शेतात उतरलो होतो, रडत होता तो, रडत होता, पण पेरणी करत होतो, कारण जातोय कुठे? मदतीला कोण येणार नाही. स्वतःच्या मेहनतीने, स्वतःची मेहनतच स्वतःच्या मदतीला येणार, दुसरं कोण येणार? हे सगळं कर्जाचा डोंगर आहे, घरदार वाहून गेलेलं आहे, सगळंच वाहून गेले. काही ठिकाणी मुलं बाळांची शाळेची वह्या पुस्तकं वाहून गेलेली आहेत. आणि मी जी मागणी केली होती की ज्यांची घरं वाहून गेले त्यांना प्रधानमंत्री काय आवास का आभास, आवास ना, प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत माझ्या शेतकऱ्याला पक्क घर बांधून द्या, ही माझी मागणी आहे. मग मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की आम्ही ग्रामीण भागामध्ये सुद्धा तशी घरं बांधून देऊ. किती लोकांची घरं वाहून गेल्यात आणि किती जणांचं घर वाहून गेल्याचा पंचनामा तिथल्या अधिकाऱ्यांनी केलाय आणि या योजनेच्या अंतर्गत काम सुरू झालंय. मला एकाने हातवर करून दाखवा.
नाही नाही कुठंच नाही.
मंजुरीच नाही ते कोणी दे ना, घरकुलाचे पैसे दे ना.
नाही नाही.
मग आता परत तुम्ही फसणार.
ग्रामसेवक आहे कोणी.
हा, त्यांचं ओके झालंय सगळं, तुमचं काय? आणि माझं सरकार का पडलं, आपलं सरकार का पडलं? कारण आता मला कोणतरी सांगितलं, मला नाव नाही माहित, तुम्हाला माहिती असेल, मार्केट यार्डची जमीन गिळायची होती म्हणून सरकार पडलं म्हणतात. मला नाही माहित, कोणी काय नाव नाही सांगितलं, पण साहेब मला आमच्या गावात असं तर झाले खरं, म्हणून सरकार पडलं. मी शेतकऱ्याला थेट मदत करत होतो, शेतकऱ्याच्या मदतीसाठी धावून जात होतो, त्याला मी कर्जमुक्त केलं होतं, म्हणून माझं सरकार पडलं. दहा रुपयामध्ये शिवभोजन पूर्ण अन्नाने भरलेली थाळी देत होतो, ती सुद्धा आता बऱ्याच ठिकाणी बंद झाली,
बस झाली बस झाली.
बंद झाली, बंद.
म्हणून सरकार पडलं. का? तर मी कॉन्ट्रॅक्टरला दारात नव्हतो उभा करत,
हम्म.
मी कॉन्ट्रॅक्टरचे चोचले पुरवत नव्हतो. पण असं जर मी बोललो तर मुख्यमंत्री म्हणतात की हे विकासाचं बोलत नाही. काय विकासाचं बोलू? माझा शेतकरी आज मरणाच्या दारात आहे, त्याच्या न्याय उरावरनं शक्तीपीठ मार्ग, हे बोलू मी विकासाचं? त्याच्या सुपीक जमिनीवरनं चालवा तुमचा नांगर किंवा ट्रॅक्टर, नांगर तर तुम्ही चालवतातच, पण ते रोलर चालवा सिमेंटचा, असं सांगू मी, त्याच्यावरनं करा रस्ता. या शक्तीपीठाचा सुद्धा एकदा सोक्षमोक्ष लावावं लागेल. कारण अनेक ठिकाणी जे माझ्या पाहणीत आले की बरोबर आखणी अशी केली जाते की शेतकऱ्याची जमीन तर जातेच, पण आखणी केल्याबरोबर सरकारी अधिकारी आणि सगळे मंत्री आणि त्यांचे चेले चपाटे, हे आता जसं पुण्यात घडलं प्रकरण, आजूबाजूची शेतकऱ्यांची जमीन जवळपास फुकटामध्ये विकत घेऊन टाकते, बरोबर ना? आणि म्हणून जे मुख्यमंत्री म्हणाले की तुमचा सातबारा आम्ही करू कोरा कोरा कोरा, कारण तो कोरा झाला की त्यांचं नाव लिहिता येईल.
त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरचं नाव लिहिता येईल. म्हणजे आजूबाजूच्या जमिनी हटवायच्या, तो रस्ता करायचा, तो रस्ता झाल्यानंतर मग तिकडे हॉटेल्स येणार, त्यांचे बाजार येणार, मोठे मॉल येणार, दुकानं येणार. हा डान्स बार तर तुम्हाला माहिती आहे कोणाचा आहे कसा आहे. मग ड्रायव्हरच्या नावाने जमीन येणार आणि आपल्या बॅगा उड्या ठेवून, आणि एवढ्यावरती नाही थांबत, मग तो मार्ग झाल्यानंतर त्याच्यावरचे टोलचे नाके हे मिळवणार, टोल नाके, आणि माझा शेतकरी भिकेचा कटोरा घेऊन बाजूला फिरणार. ही हालत मी होऊ देणार नाही, अजिबात होऊ देणार नाही. आणि म्हणून मी इकडे आलेलो आहे. जे तुम्हाला मी दोन गोष्टी सांगते, तुम्ही या दोन गोष्टी करा, बाकीच्या गोष्टी आम्ही करतो. एक तर या दगाबाज सरकारचा पंचनामा हा कार्यक्रम घेऊन आता गावागावामध्ये शड्डू ठोका आणि जाऊन बसा त्या ऑफिसरच्या, जो कोण ऑफिसर असेल त्याच्या ऑफिसमध्ये. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितली ती की जोपर्यंत ह्या गोष्टी होत नाही तोपर्यंत महायुतीला मत नाही, हे निर्धाराने ठरवा, निर्धाराने ठरवा. कारण हे दगाबाज सरकार आहे, या दगाबाज सरकारशी दगा तर करायलाच लागेल, पण समोरासमोर पण लढावं लागेल. आणि मराठवाडा म्हटल्यानंतर लढायचं कसं हे मी शिकवायची गरज नाही. रजाकारांशी लढलेला मराठवाडा आहे, रजाकारांशी लढलाय, त्या अत्याचाराच्या विरुद्ध लढलाय. आणि आजचं जर शेतकऱ्यांचं हे मत असेल की रजाकारांपेक्षा भयानक हे सरकार आहे, तर या सरकारशी आपल्याला संघर्ष करावाच लागेल. आयतं कोणी तुम्हाला काही देणार नाही. आहे तयारी तुमची? खास करून मी तरुणांना विचारतोय, कारण हे सगळे ज्येष्ठ बसले, त्यांनी त्यांची त्यांची मेहनत केली, आजही ते त्याच तडफेने उभे आहेत. आज सुद्धा मला खात्री आहे, ज्या दिवशी मी आंदोलन पुकारेन त्या दिवशी हीच फळी माझ्यासमोर पहिल्यांदा नांगर घेऊन उभी राहील, आडसूड घेऊन उभी राहील सरकारला फटकायला. पण तेव्हा तरुण कुठे मागे राहता कामा नये. आज हे दोन कार्यक्रम मी तुम्हाला देतो आहे. त्याच्यानंतर तुमचा एक फेरा झाला दगाबाज सरकारचा पंचनाम्याचा, की तुम्ही केलेला सरकारचा पंचनामा बघायला मी स्वतः येणार आहे. विधिमंडळाचं अधिवेशन आता सुरू होईल, त्या अधिवेशनात काय करायचं ते करूच, पण तिकडे त्यांचं पाशवी बहुमत आहे, पाशवी बहुमत, आणि हे बहुमत हे चोरीने मिळवलेलं बहुमत आहे, मत चोरी करून मिळवले. एक तर सरकारची गद्दारी केलीच, पन्नास खोके घेतलेच. जर काम केलं असतं तर मत चोरी का करायची गरज लागली असती? काम केलं असतं. आज सुद्धा मी गेल्यानंतर मला खरंच मी भारावून जातो की तुम्ही जेव्हा सांगता की उद्धवजी तुम्ही आमची कर्जमुक्ती केली होती, असा हा दादा जेव्हा माझ्या आता लक्षात पण नाही याचा फोन मी कधी केला होता, नाही केला होता, मला नाही माहिती आता.
पण माझं म्हणणं आहे की हीच तर आयुष्याची कमाई आहे. आज काही नसताना सुद्धा मी आता गेलो होतो ना शेतामध्ये, कोणी गेलं तुमच्याकडे सुद्धा मी येऊन उभा राहिलो तर मला खात्री आहे तुम्ही आनंदाने येऊन बस बाबा काय असेल, गुळ पाणी तर गुळ पाणी, भाजी भाकरी तर भाजी भाकरी, चटणी भाकरी तर चटणी भाकरी, मला प्रेमाने दिल्याशिवाय राहणार नाही. हीच तर कमाई आहे आणि त्याच्यासाठी म्हणून मी लढतोय. मी तर लढणार आहे, तुमच्यासाठी लढणार आहे, पण जेव्हा तुम्हाला हाक मारेन तेव्हा मात्र तुम्हाला ताकदीनिशी रस्त्यावरती उतरावं लागेल. ठरलं मग आपलं?
हो.
आता पहिला काय कार्यक्रम? दगाबाज सरकारचा पंचनामा.
पंचनामा. पंचनामा.
दुसरा काय कार्यक्रम?
महायुतीला वोट नाही.
वोटबंदी, महायुतीला वोटबंदी.
बंदी.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निश्चितच.